नक्कीच माझा विजय या ठिकाणी झालेला आहे. तरीसुद्धा तालुक्यामध्ये जनतेमध्ये प्रचंड आक्रोश आहे. सकाळपासून दहा पंधरा हजार लोक या ठिकाणी येऊन गेले आणि लोकांचं म्हणणं आहे की बाबा आमच्या गावामध्ये असं घडूच शकत नाही. त्यातलंच एक markadvadi गाव आहे, गेल्या तीन दिवसापासून आमच्या दारामध्ये वेळापूरला बसून होतं आणि त्यांनी निर्णय घेतला की तुम्ही त्या ठिकाणी सगळ्या उमेदवारांना आम्ही बोलवतो आणि आम्हाला फेर मतदान बॅलेटवरती घ्यायचं आहे. आम्हाला बघायचं आहे की आमच्या गावामधून तुम्हाला किमान चौदाशे ते पंधराशे सोळाशे मतदान व्हायलाच पाहिजे होतं. असं थोडंफार पाच पन्नास मताचं व्हेरिएशन येऊ शकतं, पण इतकं अशा पद्धतीचं मतदान होऊ शकत नाही. ही गावकऱ्यांची ठाम भूमिका होती आणि त्यामुळं या ठिकाणी पोलीस फोर्स मागवलेला आहे. या ठिकाणी <clears throat> सरकारला काय करायचं आहे मला माहीत नाही, पण नक्कीच या ठिकाणी जसं अंतरवाली सराटीला गोळीबार केला किंवा ला लाठीचार्ज केला त्या पद्धतीचं पोलिसांची या ठिकाणी तैनात दिसते आणि तुम्हाला मतदान हे मोडून काढायचं आहे. सकाळपासून पोलीस फटा या ठिकाणी तैनात केलेला आहे. मला तुमच्या माध्यमातून एवढंच विचारायचं आहे की जर एखाद्या गावाला त्याच्यासमोर बॅलेट पेपरद्वारे मतपत्रिकेद्वारे जर मतदान घेतलं तर तुमचा आक्षेप असायची कारण काय त्याला? आणि असं मतदान घेतलं, आम्ही आमच्या गावची पडताळणी केली तर त्यावरती हरकत असायची. एवढा कलेक्टरपासून एस पीपर्यंत सगळ्या लोकांनी पळापळी करायची कारण काय? म्हणजे याच्यामध्ये काय या सरकारचा या मतदानापाठीमागं वेगळा अजेंडा आहे का? तो लोकांच्या समोर येतोय का? आणि अशा भावना या ठिकाणी मला दिसत आहे. दहशत निर्माण केली जाते, मताला यायचं नाही, जे येईल त्याच्यावर गुन्हे दाखल करू. काही लोकांना इथं नोटिसा दिलेल्या आहेत की तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. अशा पद्धतीची दहशत सकाळपासून गावामध्ये निर्माण केली जाते, परंतु दहशतीला हे गाव भीक घालणारं नाही आणि उमेदवार म्हणून उत्तमराव जानकर त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभा.
काय साध्य काय होणार आहे आता? विजय तर तुमचा ऑलरेडी झालेला आहे. काय
नाही, ह्या गावाची इच्छा आहे की बाबा आम्हाला मतदान झालं किंवा नाही हे मग जर समजा उद्या मला त्या ठिकाणी मतदान झालं तर मग आमचं मत गेलं कुठं? आम्हाला कोर्टामध्ये बाजू मांडता येईल, आम्हाला हा पुरावा म्हणून कोर्टामध्ये नेता येईल, ह्याला काय ऑथेंटिकेशन नाही. पण या गावानं अशा पद्धतीचं मतदान केलं होतं, त्या ठिकाणी मीडिया उपस्थित होता, मीडियाच्या समोर त्या ठिकाणी लाईव्ह मतदान घेण्यात आलं आणि अनेक चॅनल येणार आहेत, शेकडो चॅनल या ठिकाणी असणार आहेत. तर त्याच्या माध्यमातून या ठिकाणी कोणतंही बोगस मत एकही होणार नाही, सगळ्या मीडियाच्या समोर तो विषय होईल. आणि मीडियानी गावानं तर आव्हान बो बोर्ड लावलेला आहे या ठिकाणी की मीडियानी चौथ्या स्तंभानं आमचा हा आवाज ऐका आणि तुम्ही प्रोसिडिंग ऑफिसर म्हणून, ऑब्झर्वर म्हणून, निवडणूक निर्णय अधिकारी, केंद्र प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम करा.
तुम्ही म्हटलं होता की अंडर करंट लाडक्या बहिणीचा माळशिरसमध्ये असल्यामुळं माझं लीड कमी झालं, कुठं तर या गोष्टीचा पण परिणाम झाला असेल.
नाही, नक्कीच लाडक्या बहिणीचा परिणाम तीन चार हजार झाला. फक्त विषय असा होता की त्यांना लोकसभेला चौसष्ट हजार इतकं मताधिक्य मतदान या ठिकाणी मिळालेलं होतं. त्यानंतर त्यांचा अंदाज असा होता की ते चौसष्ट हजार आपल्याला जागेवरती राहील, म्हणून त्यांनी एक कमळाला मत दिलं की दुसरं आमचं मत त्या ठिकाणी डायव्हर्शन झालेलं आहे, म्हणजे त्याला ड डबल मतदान होत होतं. पण त्याचा अंदाज चुकला. वरच्या भागातून एकवीस हजार मतदान त्याला कमी झालं आणि खालच्या भागातून त्याच्या बाजूनं नऊ हजार मतदान वाढलं, त्यामुळे तो अडकला चोपन्न हजार मतावरती. चोपन्न दोन्ही एक लाख आठ हजार. त्याला जे आता मतदान दिसतंय कागदावरती ते एक लाख आठ हजार आहे, त्याला ॲक्च्युली मत आहेत चोपन्न हजार. कमळाला मत गेल्याशिवाय तुतारीचं मत त्यांना येत नव्हतं आणि त्याच्या पलीकडची सिस्टीम यांच्याकडं नाही. अशी सिस्टीम राबवून त्यांनी त्या ठिकाणी या पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळं लाडकी बहीण चालली नाही, त्याच्यामध्ये दुसरा कुठला इफेक्ट नाही, आणि चालली असेल तर ती दोन चार हजाराच्या पलीकडे गेली नाही.
आता गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त आहे.
गेली तीस वर्षापासून जानकर साहेबाच्या मागं पूर्णपणे आमचं गाव आहे आणि याच्यामध्ये आता स- जानकर साहेब आणि मोहिते पाटील गट हे दोन्ही एकत्र आले, त्यामुळे आमची ताकद अजून जास्त वा वाढली होती, पण ते मतामध्ये आम्हाला तसे दिसले नाही. त्यामुळे आमचा अं, आक्षेप आहे की ई व्ही एम मशीनवर
किती किती मतं कुणाला पडली आणि ह्याच्या अगोदर कसं होतं?
याच्या अगोदर ऐंशी ते नव्वद टक्के जानकर साहेबांना मत होत होतं.
हम्म.
आता याच्यामध्ये जवळजवळ अं, एकशे सत्तावन्न मताच्या आसपास लीड त्या विरोध पार्टीला मिळाले.
कोणत्या गोष्टीमुळे तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स? म्हणजे लोक, म्हणजे तुम्ही मतदान केलं, तुम्हाला माहित आहे की तुम्ही जानकर साहेबांना केलं, पण बाकीच्या लोकांनी देखील त्यांनाच मतदान केलं असेल असं ठाम तुम्हाला का वाटतंय?
का तर गावचं राजकारण आम्हाला बी समजतं ना, का तर वार्डमध्ये प्रत्येक वार्डमध्ये आम्ही फिरलो, गावकरी आम्ही सगळे फिरत होतो, आम्हाला बी समजायचं की बाबा नक्की मतदाराचा कौल कुठं आहे. त्या हिशोबानं आम्हाला वाटतं की निश्चितपणानं जानकर साहेबाच्या पाठीशी मतदार जास्त प्रमाणात झालं असतं.
लाडकी बहीण या ठिकाणी चालली असं वाटत नाही का तुम्हाला?
ते माध्यम आहे असं आम्हाला वाटतं. नाही, ते माध्यम लाडकी बहिणीचं माध्यम बनवलं गेलं, लाडकी बहिणीचं फॅक्ट नाही.
गोळ्या जरी घातल्या तरी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सुद्धा बऱ्याच नागरिकांनी मुलाखती दिलेल्या आहे. रक्तबंबाळ अवस्थेत सुद्धा जाऊन आम्ही त्या ठिकाणी शिक्का मारून मतदान करू ही भूमिका आहे. ग्रामस्थांच्या मी सोबत आहे. जर त्यांनी कायदेशीर कारवाई केली तर हा उत्तमराव जानकरवरती पहिल्यांदा कारवाई करावी आणि त्यानंतर ग्रामस्थांचा विषय येईल. या ठिकाणी मी स्वतःच आहे, लोकांचा आक्रोश आहे आणि प्रशासनानं अशी पद्धतीची भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे.